तसंही गौतमीला मी पहिल्यांदा स्टारच्या इव्हेंटला भेटलो होतो, माझ्या शोला आलेली धिंगाणाला. मला असं वाटतं की तिचा ऑरा कमाल आहे. ती एक परफॉर्मर म्हणून अख्खं महाराष्ट्र तिच्यासाठी वेड आहे. पण साधी मुलगी आहे, सिम्पल आहे. प्रत्येक स्टेप हे बरोबर आहे नाही, हे कसं करू दादा, हे कसं करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी करतो. मला खूप बरं वाटलं. म्हणजे कसं असतं, कधी कधी आपण काही गोष्टी इतकी वर्ष काम केल्यानंतर सुद्धा एक अशी मैत्रीण भेटते जी ना तिच्या स्वभावाने आपलं शिकवते की नाही नाही, अजूनही आपण आणखीन थोडं शिकायला पाहिजे. त्यामुळे तिने एवढं, म्हणजे मी तिला बोलता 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 किती शो झालेत, हजाराच्या वेळ तर शो केले असतील तिने, एवढा सगळी पॉप्युलॅरिटी आहे. पण ती काम करताना एक सिनेमात काम करायचं आहे, एक वेगळ्या पद्धतीचं गाणं आहे, त्यात एनर्जी टाकायची आहे. आता मला ते बर्डन आहे सिद्धार्थ जाधवची एनर्जी एनर्जी, पण तिने ज्या पद्धतीने ह्या गाण्यात, आता तुम्ही वन्स मोर वन्स मोर होणार आहात, नाच टीमवर हे गाणं उपलब्ध आहे, लोकांना आवडतंय. सो ह्या सिनेमाचा भाग होणं, ह्या गाण्याचा भाग होणं ह्या टीमचं आहे. आणि thank you, तू माझं खूप कौतुक केलंस, पण मुळात खूप चांगली व्यक्ती आहेस तू आणि आयुष्यभर अशीच राहा, आईवडिलांचा आशीर्वाद असेच तुझ्या पाठीशी राहते. Thank you.